नमस्कार. तर तुमच्या दृष्टीनं तुम्हाला कोण आकर्षक वाटतं? कोण तुम्हाला खिळवून ठेवतं असं वाटतं? फक्त चेहरा सुंदर असणं म्हणजेच आकर्षक असणं असं खरंच आहे का? की त्याच्या चालण्यात, बोलण्यात, वागण्यात काहीतरी खास असतं? कारण बऱ्याच जणांना वाटतं की सुंदर दिसणं म्हणजेच ॲट्रॅक्टिव्ह असणं, पण हे फक्त एक भाग असतो. खरं पाहिलं तर व्यक्तिमत्व म्हणजे फक्त चेहरा नाही, तर त्याच्या देहबोलीत, त्याच्या शब्दात, त्याच्या आत्मविश्वासात आणि त्याच्या साधेपणात एक वेगळंच तेज असतं, जे खरं आकर्षण असतं. आपण अशा अनेक लोकांना पाहिलं की जे खूप साधे राहतात, पण तरीही त्यांच्याकडे सगळ्यांचंच लक्ष जातं, कारण त्यांची प्रामाणिकता, नम्रता आणि आत्मविश्वास हाच त्यांचा खरा सौंदर्य असतो. आता बघूयात अशा काही गोष्टी ज्या एका स्त्रीला आकर्षक बनवतात आणि त्या सर्वांच्या मनात घर करत जातात. पहिली गोष्ट, साधेपणा पाळा, बनावटपणा टाळा. ज्या स्त्रिया खऱ्या असतात, बनावट नसतात, त्या सगळ्यांना आवडतात. ना ज्ञानाचा गर्व, ना पैशाचा दिखावा, फक्त अस्सल व्यक्तिमत्व. साधं राहणं हीच एक स्टाईल असते. दुसरी गोष्ट, स्वतःबद्दल नकारात्मक बोलणं टाळा. आपल्या शरीरावर, चेहऱ्यावर, आयुष्यावर सतत टीका करणं हे आपल्याला अजून कमकुवत करतं. त्याऐवजी दररोज स्वतःबद्दल काही चांगलं बोलणं, म्हणजे मी सुंदर आहे, मी शक्तिशाली आहे, मी पुरेशी आहे, असं स्वतःला सांगणं हे तुमचं तेज वाढवतं. पुढची गोष्ट, पॉझिटिव्ह ॲटिट्यूड ठेवणं. जी व्यक्ती आशावादी असते ती नेहमी आकर्षक वाटते, कारण नकारात्मकता लोकांना दूर ठेवतं, पण सकारात्मकता लोकांना जवळ आणतं. तुमच्या गोष्टींना प्रेरणा असू द्या, लोक त्यातून ऊर्जा घेतात. पुढची गोष्ट, चेहऱ्यावर हास्य ठेवा. स्मितहास्य ही सर्वात सुंदर ॲक्सेसरी आहे, जे तुम्हाला ॲप्रोचेबल बनवतं आणि तुम्ही स्वतःलाही कॉन्फिडंट वाटू लागता. पुढची गोष्ट म्हणजे तुमची देहबोली. ताठ चालणं, आत्मविश्वासाने बसणं, डोळ्यात डोळे टाकून बोलणं, हे सगळं तुमचं आकर्षण वाढवतं. कारण लोक पहिल्यांदा तुमचं शरीर पाहतात आणि मग तुमचं मन. योग्य कपडे घाला. कपडे महाग नसले तरीही चालतात, पण तुमच्यावर बसणारे आणि तुमचं व्यक्तिमत्व खुलवणारे असावेत. कपडे केवळ तुमचं शरीर झाकत नाहीत, ते तुमचा आत्मविश्वासही दाखवतात. पुढची गोष्ट म्हणजे हलकंफुलकं हसू आणि थोडा विनोद. हसणं आणि प्रसंग हलकं घेणं ही एक सुंदर कला आहे. ज्यांना स्वतःवर हसायचं येतं ते जगात कोणावरही जिंकू शकतात.
त्यानंतर आत्मनिर्भरतेचा आत्मविश्वास. एक मुलगी जेव्हा स्वतःचे निर्णय स्वतः घेते, आर्थिकदृष्ट्या सक्षम असते किंवा कमीत कमी आपल्या गोष्टी स्वतः सांभाळण्याचा प्रयत्न करते, तेव्हा ती खूपच ॲट्रॅक्टिव्ह वाटते. लोकांना अशा व्यक्ती आकर्षित करतात ज्या स्वतःच्या आयुष्यावर कंट्रोल ठेवल्यासारखं वागतात. पुढची गोष्ट असायला हवी ती म्हणजे दुसऱ्यांचं ऐकण्याची आणि समजून घेण्याची कला. सर्वांनाच फक्त बोलणं नाही तर ऐकून घेणारी व्यक्ती हवी असते. जेव्हा एखादी मुलगी समोरच्याचं मनपूर्वक ऐकते तेव्हा ती खूप ग्रेसफुल आणि रिस्पेक्टेड वाटते. इम्पथी ही व्यक्तिमत्वाला खूप मोठा ॲट्रॅक्शन पॉईंट आहे. त्यानंतर स्वतःचा एक खास पॅशन असणं, डान्स, म्युझिक, लेखन, योगा, गार्डनिंग काहीही असो, एक मुलगी जेव्हा स्वतःच्या एखाद्या आवडीत गुंतलेली असते तेव्हा तिचं व्यक्तिमत्व अधिक ॲट्रॅक्टिव्ह वाटतं. स्वतःची एक ओळख असणं. जेव्हा मुलगी फक्त दुसऱ्यांच्या अपेक्षा पूर्ण करणारी न राहता स्वतःसाठी काहीतरी असते, स्वतःचा एक स्वभाव, एक वेगळा विचार, तेव्हा ती वेगळी आणि लक्षवेधी ठरते. त्यानंतर पुढची गोष्ट आहे सेल्फ केअर. कोणीही जास्त मेकअप, स्टाईल यासाठी नाही आकर्षित होत, पण जेव्हा मुलगी स्वच्छ, नीटनेटकी आणि फ्रेश वाटते तेव्हा ती एकदम फ्रेश एनर्जी घेऊन येते. स्वतःवर हसण्याची क्षमता. जेव्हा एखादी मुलगी चुकल्यावर हसून घेते, स्वतःला फार गंभीरपणे घेत नाही, तेव्हा ती डाऊन टू अर्थ आणि पॉझिटिव्ह वाटते. ह्युमन बनणं हेही एक ॲट्रॅक्टिव्ह गोष्ट आहे. त्यानंतर पुढची गोष्ट आहे मानसिक शांत असलेली एनर्जी. धावपळीत शांत राहणं, माइंडफुलनेस किंवा self-awareness असणं हे आजच्या काळात फार कमी लोकांमध्ये दिसतं. ही शांतता एक आकर्षण असतं. शेवटचं पण सगळ्यात महत्त्वाचं, जेव्हा तुम्ही स्वतःला आवडायला लागता तेव्हाच जग तुम्हाला आवडू लागतं. तर स्वतःवर प्रेम करा, कारण खरी आकर्षकता सौंदर्यात नाही तर मनात असते. आणि जर हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा.